नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेते adesh bandekar यांच्या घरी नुकताच त्यांची होणारी भावी सून पूजा बिरारी ही आली होती. adesh bandekar यांच्या घरी गणपतीच्या आरतीला पूजाने उपस्थिती दर्शवली होती. पूजा आणि सोहम बांदेकर हे लग्नबंधनात अडकणार अशी मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर चर्चा सुरू होती. मात्र आता फायनली पूजा ही आदेश बांदेकरांच्या घरी आल्याने या चर्चा खऱ्या ठरल्या आहेत. आदेश बांदेकरांनी त्यांच्या सोशल मीडियावर गणपतीच्या आरतीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सुचित्रा बांदेकर यांच्या पाठीमागे पूजा बिरारीची झलकही पाहायला मिळत आहे. यावेळी adesh bandekar हे हात वर करून पूजाकडे कॅमेरा फिरवायलाही सांगत आहेत. गणपती बाप्पा बरोबर यंदा भावी सुनेचं दर्शन देखील झालं. सासू सून एकत्र, पूजा बिरारी आणि सोहमची बातमी खरी आहे, ती आरतीमध्ये दिसते, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओवर चाहत्यांनी केल्या आहेत. पूजा बिरारी ही येड लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये मंजरी ही प्रमुख भूमिका साकारत आहे. यापूर्वी ती स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेतही झळकली होती. तर पूजा आणि सोहमची जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.